नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीला आता तिच्या त्या सगळ्या बोलण्यामुळे खूपच त्रास होत असतो. ईश्वरी आता लगेच आता रागात घाईत दुकानामध्ये येते आणि काडीपेटी घेऊन आता गॅस पेटवते. ईश्वरी आता गॅसवरती कढई ठेवते आणि त्याच्यावरती आता जिलेब्या तळू लागते आणि ईश्वरी रडत रडत रात्रभर पूर्ण जिलेब्या करते. दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा ईश्वरी जिलेबीच करत असते. ईश्वरीने खूप जिलेब्या तळलेल्या असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्नवच्या ऑफिसमध्ये शिर्के आता अर्नवला त्यांच्या कामाबद्दलची माहिती सांगत असतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही प्लॅन केलंय आणि रात्रीची ती व्हिडिओ कॉल कॉन्फरन्स हे कन्फर्म झालंय. तर मग आता अर्णव त्यांना सांगतो की मी त्यांना फक्त एक तास टाइम देईल हे त्यांना सांग. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता अर्नवच्या नाश्त्यासाठी जिलेबी, कचोरी, पोहे असं आलेलं असतं. ते सगळं पाहता अर्णव लगेच आता ओरडत म्हणतो की हे सगळं नेमकं काय चाललंय. तर मग आता अर्णवला समजतं की हे सगळं अंजलीचंच काम आहे. तर अर्णव लगेच म्हणतो की अंजली अजून मुंबईला नाही गेली ना. तेवढ्यात लगेच अंजली येते आणि सांगू लागते की नाही गेले अजून. अरे इंदोरी कचोरी आहे, तू खाऊन तर बघ, फेमस आहे खूप. तर मग आता अर्णव म्हणत असतो कचोरीमध्ये कॅलरीज असतात, पण मात्र अंजली म्हणत असते अरे कधीतरी खाणं म्हणून तरी बघ. अर्णव आता त्या शिर्केवरती ओरडत म्हणतो की ताईची पोस्टपॉन तिकीट का बुक नाही झाली. मग याच्यावरती अंजली म्हणते अरे केलं होतं चिंटू त्यांनी, पण मात्र मीच त्यांना रिजेक्ट करायला सांगितलं. मग त्याच्यानंतर शिर्केंना आता अंजली तिकडनं जायला सांगते. मग आता इकडे अर्णव लगेच अंजलीला म्हणत असतो ताई काय गं, काय चाललंय तुझं, या लोकांसमोर तरी मला चिंटू म्हणत जाऊ नकोस. अंजली आता म्हणते बरं ठीक आहे नाही म्हणत, आणि हा जो राग आहे ना तो मला दाखवू नकोस. हे लोक तुला घाबरत असतील पण मात्र मी नाही घाबरत, मी तर लहानपणापासून हा राग बघत आलीये. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी जिलेब्या काढतच असते, पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरीचे बाबा तिथे येतात आणि ईश्वरीला हसवण्यासाठी तिला एक जिलेबीचा तुकडा भरवतात. पण मात्र ईश्वरी रडतच खूप रागात असते. मग आता ईश्वरीच्या बाबांना बरोबर समजतं की तिला काय झालंय. तर मग बाबा आता लगेच ईश्वरीला म्हणतात की जयू ना, अगं जयूचा स्वभाव कसा आहे हे माहिती ना तुला, तू जशी या जिलेबीसारखी गोड आहेस ना तसाच तिखट स्वभाव आहे तिचा, इतकं काय मनावरती लावून घेतेस. पण मात्र ईश्वरी रडतच असते. तर मग ईश्वरीचे बाबा आता ईश्वरीचे डोळे पुसतात आणि तिला हसायला लावतात. मग आता इकडे ईश्वरीला बाबा शांतपणे बसवतात आणि तिला समजावून सांगू लागतात की हे बघ ईशू, आपण विचारसुद्धा नाही करू शकत असं घडलं आपल्या घरात काल. जयू जे काय बोलले ते साहजिकच आहे की तुला वाईट वाटलं. ईश्वरीचे बाबा बोलत असतात पण मात्र ईश्वरी पूर्णपणे ब्लँक असते आणि तिला जयूच्या बोलण्यामुळे खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे अंजली अर्णवला ते सगळं खायला सांगत असते. अर्णव अंजलीला म्हणतो ताई तुझं काय चाललंय, तू का नाही जाते मुंबईला? तर मग अंजली म्हणते कारण मला या इंदोरच्या लोकांची काळजी वाटते ना म्हणून.
अर्णवला काही समजत नाही. अर्णव विचारतो म्हणजे? त्याच्यावरती अंजली सांगते की हा धुमस्त ज्वालामुखी जर फुटला तर त्याच्यासाठी मी हवी ना. तर मग त्याच्यानंतर अर्णव तर आणखीनच चिडतो आणि मग त्याच्यानंतर अंजली त्याला सांगू लागते, अरे चिंटू मी गंमत केली, अरे सॉरी रे. अर्णव अंजलीला म्हणू लागतो की माझ्या मागची भुनभुन कमी व्हावी म्हणून मी तुझे लग्न लावून दिलं आणि तू तरीसुद्धा जात नाहीयेस. याच्यावरती आता अंजली म्हणते, अरे मला माझ्या नवऱ्याला आणि मला माझ्या भावाला दोघांनाही ताब्यात ठेवता येतं. अर्णवचं म्हणणं असतं ताबा नाही, त्याच्यासाठी छळ हा शब्द आहे आणि ताबा म्हणे. आणि तसाच अर्णव एक छानशी स्माईल देतो, ती अंजली पाहते. अंजली लगेच अर्णवला म्हणते, अरे इकडे बघू तर, तुझ्या चेहऱ्यावरती एक छान स्माईल आली आणि ती सुद्धा एवढ्या वर्षांनी, मला तर ही ब्रेकिंग न्यूजच झाली. अर्णव राजेशिर्क्याच्या चेहऱ्यावरती आलं एक स्माईल. अंजली फक्त अर्णवला हसवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्णवच्या चेहऱ्यावरती स्माईल तर कधी नसतेच. तर मग अर्णव शांत होतो. अंजली लगेच म्हणते, अरे वा, माझीच दृष्ट लागली. आता अर्णव अंजलीला विचारतो, ताई तुझं झालं की आणखीन काही आहे? याच्यावरती आता अंजली म्हणते, नाही आहे ना. अरे काय झालं, तू हा बिझनेस जेव्हा सुरू केला होतास ना तेव्हा मी इथल्या गणपतीला एक नवस बोलले होते, जेव्हा मी केव्हा केव्हा इथे इंदोरमध्ये येईल तेव्हा मी अर्णवला घेऊन तिथे नवस फेडण्यासाठी येईल. तर मग आता इकडे अर्णव म्हणतो की ताई मी कुठेही येणार नाहीये. अंजलीचं म्हणणं असतं, हे बघ मी तुला विचारलं नाहीये, मी तुला डायरेक्टली सांगतीये, एवढा मोठा बिझनेस उभा केलाय, चल ना आशीर्वाद घ्यायला. पण मात्र अर्णव म्हणत असतो की तुझे आणि आईचे आशीर्वाद पुरेसे आहेत माझ्यासाठी. अंजली म्हणत असते, नाही, मला माझ्या भावासोबतच उभे राहून तिथे आभार मानायचे आहेत. एवढा चांगला मला भाऊ दिलायस, तू फक्त माझा भाऊ नाहीयेस तर माझ्या आईवडिलांसारखी माझी काळजी घेतलीस. माझ्यासाठी आधार या शब्दाचा अर्थच अर्णव आहे. अर्णव म्हणत असतो, ताई मी जगावेगळं असं काहीच केलेलं नाहीये. पण मात्र अंजली म्हणत असते, अरे अर्णव तू जगावेगळा आहेस, अरे तू माझा धाकटा भाऊ आहेस, पण मात्र तरीसुद्धा तूच माझी आई आणि तूच माझा बाबा आहेस. अर्णवचं म्हणणं असतं, ताई माझ्या आयुष्यात सुद्धा तुझ्यापेक्षा कोणतीही गोष्ट महत्त्वाची नाहीये. तर मग अंजली लगेच म्हणते, ठीक आहे मग येतोयस ना देवळात? तर अर्णव हसतो आणि अंजलीला म्हणतो, बरं ठीक आहे चला. तर मग अंजली आणखीनच खुश होते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता इकडे बाबा विचारतात, ईश्वरी ऐक, आम्ही तुझे खरे आई बाबा नाही आहोत, नम्रता तुझी खरी सख्खी बहीण नाहीये, त्याने तुला काही फरक पडतो का? ईश्वरी लगेच मान हलवत नाही बोलते. बाबा आता म्हणत असतात, आम्ही लहानपणापासून तुला जे सांगत आलोय ते विसरलीस का तू? आणि काय सांगितलं होतं तुला? तर मग ईश्वरी लगेच सांगू लागते की नातं हे मनाचं मनाशी असतं, रक्ताच्या नात्यांपेक्षा मनाची नाती ही जास्त खरी असतात. ईश्वरी म्हणू लागते, बाबा हे सगळं मला माहिती आहे. तर मग बाबा लगेच म्हणतात की मग झालं ना, आता दुसरं आपल्याला काय बोलतं याची पर्वा आपण कशाला करायची? आता बाबा म्हणू लागतात, बरं ठीक आहे ईश्वरी, समजा सुप्रियाने तुला जन्म दिला असता, तिच्या पोटी तू जन्माला आली असतीस, नम्रता तुझी सख्खी बहीण असती, तुझी ना जोडली गेली असती, पण मात्र तुझं मन जोडलं गेलंय आमच्याशी, या घराशी जोडलं गेलंय. ईश्वरी तिच्या बाबांना सांगत असते की बाबा खरंच हे सगळं मी मुद्दाम नाही केलेलं. बाबा म्हणत असतात, माहिती मला, माहिती मला, पण मात्र एवढी गोष्ट करण्याआधी आपल्या बाबाशी बोलावं, त्याला थोडं सांगावं असं नाही वाटलं का तुला? तेवढ्यात लगेच त्या चुगलीखोर दोन शेजारच्या बायका तिथे आता दुकानावरती येतात.
आणि त्या ईश्वरी आणि तिच्या बाबाला पाहतात. त्याच्यानंतर बाबा आता ईश्वरीला इकडे सांगत असतात की या सगळ्यातून आपले बाबा मार्ग काढू शकतात, याच्यावरती तुझा विश्वास नाहीये का? तर मग ईश्वरी लगेच आता ईश्वरीच्या बाबांना म्हणू लागते की बाबा सॉरी, मी चुकले. तेवढ्यात तिथे जयू आणि सुप्रिया दोघीही आलेले असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे बाबा ईश्वरीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि तिला सांगतात की नाही बाळा, चुकलं तर माझं सुद्धा आहे, त्या लोकांची मी नीट पारखच नाही करू शकलो. इकडे त्या दोन शेजारच्या बायका सुप्रिया, जयू सगळ्या आता त्यांच्या दोघांचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. आता इकडे बाबा म्हणू लागतात, एवढ्या अशा कुटुंबामध्ये मी नमूचं लग्न ठरवायलाच नको होतं. ईश्वरी आता रडत म्हणू लागते, पण बाबा नमूताईचं लग्न मोडलंच की, आणि आईला असं वाटतं की हे लग्न माझ्यामुळे मोडलं. आता बाबा म्हणू लागतात, ईशू मला एक सांग, तू हे लग्न मोडावं म्हणून त्या मुलाला भेटायला गेली होतीस का? ईश्वरी लगेच मान हलवत नाही बोलते. मग बाबा म्हणतात की म्हणजे तुझा हेतू चांगलाच होता. झालं तर कोण काय बोलतं याच्याकडे कशाला लक्ष द्यायचं. ईश्वरी आता म्हणते, पण आईचं काय? सुप्रिया तर ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकत असते आणि तिला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात की मी समजावतो आईला आणि आईचा सुद्धा लाग लवकरच जाईल. हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला लगेच आनंद होतो आणि ईश्वरी लगेच त्यांना प्रेमाने मिठी मारते. आणि आता बाबा म्हणतात, जिलेबी खायची का? याच्यावरती ईश्वरी आता हो बोलते. ते सगळं पाहता इकडे जयू लगेच मोठ्याने ओरडत म्हणते, अरे वा छान चाललंय या मुलीचं, तिकडे नमूचं लग्न मोडून इकडे जिलेब्या खाण्याचं काम सुरू आहे. आता जयूला पाहता ईश्वरी लगेच तिकडे निघून जाऊ लागते. तर मग बाबा ईश्वरीला थांबवतात आणि आता जयूला म्हणू लागतात की जयू अगं काय बोलतीयस तू? दुकान मागितलं होतं त्यांनी, आज दुकान मागितलं होतं, उद्या घर मागितलं तर? जयू आता म्हणत असते, हा दादा तू हमेशा याचीच वकिली करत बस. तर मग आता ते शेजारच्या बायका लगेच म्हणू लागतात की दादा तुम्ही बरोबर बोललात आणि बरं झालं तुम्ही हुंडा देण्यासाठी नकार दिलात. अहो या हुंड्यामुळे मी माझी बहीण गमावली आहे आणि त्यावेळेला आम्ही जर हुंड्यासाठी नकार दिला असता तर आज ती जिवंत असती. वाईट गोष्टींना विरोध करण्यासाठी हिंमत लागते आणि आज तीच तुम्ही दाखवली. शेजारी आजूबाजूला आणखी बायका जमलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात की नम्रताची काळजी तुम्ही अजिबात करू नको, तिला ना छान मुलगा मिळेल आणि तिच्या पाठीशी आम्हा सगळ्यांचा आशीर्वाद तर आहेच ना. मग आता त्यांच्या सगळ्यांचं बोलणं ऐकल्यानंतर ईश्वरीचे बाबा लगेच म्हणतात, एकदम बढिया वाटलं तुमचं बोलणं ऐकून. बाबा लगेच म्हणू लागतात की काय सांगितलं होतं मी, नातं हे मनाचं मनाशी असतं आणि रक्ताच्या नात्यापेक्षा ही मनाची नाती जोडलेली जास्त खरी असतात. ईश्वरी खुश होते आणि प्रेमाने लगेच तिच्या बाबांना मिठी मारते. हे सगळं पाहता सुप्रिया तर तिकडनं लगेच निघून जाते आणि आता ईश्वरी लगेच सुप्रियाला पाहते आणि तिच्या बाबांना सांगते की बाबा आई होती. मग आता बाबा म्हणतात की टेन्शन नको घेऊ, मी समजावतो. बाबा आता ईश्वरीला म्हणतात की बाप्पाच्या दर्शनाला जायचंय ना? याच्यावरती आता इकडे ईश्वरी म्हणते हो जायचंय ना, कारण मला बाप्पाशी खूप बोलायचंय. इकडे आता ईश्वरीने प्रेमाने तिच्या बाबांना मिठी मारलेली असते आणि ती विचार करत असते की बाबा आईला नेमकं कसं मनवणार आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अंजली आणि अर्णव दोघीही मंदिरामध्ये निघालेले असतात.
तर अर्णव अंजलीला म्हणतो, ताई तुला बरोबर माहिती असतं ना मला कसं मॅनेज करायचं. अंजली लगेच हसायला लागते. तर अर्णव म्हणतो, तू फक्त बोलतेस, जिजूंना असं कधी मॅनेज नाही करत. अंजली म्हणू लागते, झाला फोन त्यांच्याशी, मी सांगितलं त्यांना की चिंटू येतोय ते. आता त्याच्यानंतर अर्णव आता अंजलीला गाडीमध्ये बसवतो. मग त्याच्यानंतर अर्णव गाडीत बसतो. तेवढ्यात लगेच आता शिर्के तिथे येतो आणि अर्णवला म्हणतो की रावत सरांबरोबरची आपली बारा वाजताची मीटिंग फिक्स झाली आहे. अर्णव त्यांना म्हणत असतो दहा पंधरा मिनिटं लेट होईल. शिर्के म्हणतात जर ते थांबायला तयार नसतील तर? अर्णव डायरेक्टली बोलतो की मीटिंग कॅन्सल करून टाक, मला माझ्या कुठल्याही डीलपेक्षा माझी ताई जास्त महत्त्वाची आहे. हे ऐकल्यानंतर तर अंजली लगेच खुश होते आणि हसायला लागते. त्याच्यानंतर अंजली आणि अर्णव दोघीही मंदिरामध्ये निघून जातात. इकडे दुसरीकडे नम्रता आता तिची तिची लग्नाची साडी, लग्नाचे दागिने सगळं काही आता पॅकिंग करून ठेवत ठेवत असते आणि तेवढ्यात तिथे लगेच आता ईश्वरी येते. ईश्वरी काहीच बोलत नाही. मग नम्रता लगेच विचारते, कुठे होतीस तू, रात्रभर जलेबी करत होतीस ना? ईश्वरी आता इकडे रडतच म्हणू लागते, ताई मी तुला खरंच सांगते, मी खूप कोशिश केली, मी जिजूशी बोलून त्यांना तयारही केलं होतं, ते मला म्हणाले होते की मी बघतो सगळं म्हणून, मला वाटलं होतं की सगळं एकदम बढिया होऊन जाईल. ताई अगं मला खरंच माफ कर गं. नम्रता आता म्हणू लागते, ईशू तुझं काय चाललंय, तू माफी मागण्यासारखं खरंच काहीच झालेलं नाहीये. तुझी मात्र एक चूक झाली की तू त्या मतलबी माणसाला अजून सुद्धा जिजू म्हणतीयस. ईश्वरीला काही समजत नाही, ती विचारते म्हणजे? याच्यावरती नम्रता सांगू लागते, अगं ईशू आपलं दुकान फक्त त्याच्या आईवडिलांनाच नाही तर त्याच्या स्वतःला त्याच्या नावावरती करून घ्यायचं होतं. तुझ्याशी बोलल्यानंतर तो आला होता इकडे, पण मात्र जे घडतंय ते चुकतंय हे सांगण्याऐवजी त्याने इथे येऊन तमाशा केला आणि वरात घेऊन तो निघून गेला. नम्रता आता म्हणू लागते, आणि तू वाईट वाटून घेऊच नकोस, मी पाहिलंय ना तू किती कोशिश केली आहेस ती. ईश्वरी आता म्हणू लागते, त्याचा काय फायदा ग ताई, जयू आत्या तर म्हणालीस ना की मी तुझी सख्खी बहीण नाहीये, आणि ईश्वरीला त्याच्यामुळे त्रास होऊ लागतो. नम्रता लगेच आता ईश्वरीला समजावून सांगू लागते, अगं ईशू तुला तर चांगलंच माहिती आहे ना, जयू आत्या रागाच्या भरामध्ये काहीही बोलून जाते. अगं सख्ख्या बहिणीपेक्षा सुद्धा जास्त केलंयस तू माझ्यासाठी. ईशू नमूची जोडी म्हणजे सख्ख्या बहिणीपेक्षाही भारी. ईश्वरी आणि नम्रता दोघीही प्रेमाने हसत एकमेकींना मिठी मारतात. नम्रता म्हणते, चला आवरा आता, देवळात जायला उशीर होतोय ना. तर मग ईश्वरी म्हणते की अभि तयार होती हूँ, आणि लगेच ईश्वरी तयार होण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्यानंतर इकडे ईश्वरीचे बाबा, सुप्रिया, ईश्वरी, नम्रता हे चौघे गाडीमध्ये देवळामध्ये चाललेले असताना त्यांची गाडीमध्येच बंद पडते. तर मग सुप्रिया लगेच म्हणते की गाडी बंद पडली आहे बघा, इथे लेकीचं लग्न मोडलंय आणि तुम्हाला फिरायला सुचतंय. बाबा म्हणू लागतात की ते फिरायला चाललोय का आपण, या दोघींना गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून नेहमी जातो ना आपण. सुप्रिया लगेच ईश्वरीला टोमणं मारत म्हणते, देवाचे आशीर्वाद जरी असले तरीसुद्धा वागणं धड हवं ना. मग त्याच्यानंतर आता ईश्वरी आणि बाबा दोघीही पाहू लागतात की काय झालंय. इंजिन तर गरम झालेलं असतं. तर मग आता ईश्वरीचे बाबा सुप्रियाकडे बोट दाखवत म्हणतात की इंजिन तर गरम झालंय. ईश्वरी म्हणते, बाबा काहीही काय. तर मग आता बाबा म्हणतात, अगं गाडीचं म्हणतोय.
ईश्वरी आता तिच्या बाबांकडे पाणी घेऊन येते. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुप्रिया ओरडत म्हणू लागते की लोकांचं काय जातंय म्हणायला, सगळं छान होईल म्हणून. नमूसाठी चांगला मुलगा कोणी शोधून आणणार आहे का? ईश्वरी मात्र आता इकडे शांतपणे तिच्या आईचं ते सगळं बोलणं ऐकत असते. बाबा आता म्हणू लागतात, अगं सुप्रिया, नमूसाठी मुलगा लोक नाही तर देव शोधून आणणार. आता बाबा ईश्वरीला म्हणतात, इशू बघ, सेल्फ मार आणि गाडी चालू होती का बघ. ईश्वरी लगेच आता इकडे सुप्रिया शेजारी येऊन बसते आणि गाडी चालू होते. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी खूप खुश होते आणि सुप्रियाला म्हणते चालू झाली गाडी. पण मात्र सुप्रिया ईश्वरीकडे पाहून हसत नाही, खूप रागारागाने तिच्याकडे पाहते आणि ईश्वरी सुद्धा शांत होते. ईश्वरीचे बाबा आता गाडी चालवायला बसतात. ईश्वरी गाडीमध्ये बसते आणि ते चौघेही तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता ते मंदिरामध्ये पोहोचतात. ईश्वरी आणि नम्रता दोघीही गाडीच्या खाली उतरतात. ते तिघेही आता तिकडनं जाऊ लागतात. सुप्रिया गाडीच्या आतमध्येच बसलेली असते. बाबा सुप्रियाला म्हणतात, चल ना, जायचं ना दर्शनाला. सुप्रिया आता म्हणते की नाही, तुम्ही जाऊन या, मी इथूनच दर्शन घेणार आहे. बाबा सुद्धा तिच्याशी काहीही म्हणत नाही आणि तिला सुद्धा म्हणतात बरं ठीक आहे चालेल. आता इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघीही देवळामध्ये चाललेले असताना नम्रता विचारते, अगं ईशू काय झालंय? ईश्वरी नम्रताला सांगू लागते की ताई बघितलंस ना, आई माझ्याशी बोलतच नाहीये, बोलत काय साधं माझ्याशी बघत सुद्धा नाहीये, खूप रागावली ग ती पहिल्यांदाच. पण हे सगळं ना त्या घमंड्या आणि आगाऊ मुलामुळे झालंय, खडूस आहे पूर्ण तो. तर मग नम्रता म्हणू लागते, अगं ईशू, त्या माणसाला एवढे नावं ठेवण्याची गरज आहे का? ईश्वरी म्हणत असते, अगं ताई तो त्याच लायकीचा आहे, त्याने जर त्या दिवशी मला अडवून ठेवलं नसतं तर मी वेळेत घरी पोहोचले असते आणि हे सगळं पुढचं काही घडलंच नसतं. नम्रता आता म्हणू लागते, अगं तू जर वेळेत आली असती ना तर माझं लग्न त्या मतलबी माणसाबरोबर झालं असतं. बरं झालं ना त्या मुलाने तुला अडवून ठेवलं, मी पण वाचले आणि आपलं दुकानसुद्धा वाचलं. उलट माझ्याकडून त्या मुलाला खूप खूप thanks. ईश्वरी आता म्हणू लागते, अगं ताई thanks काय म्हणतीयस, तो मुलगा माझ्याशी कसं वागलायस ना हे नाही माहिती तुला, आणि त्याचा चेहरा जरी आठवला ना तरी सुद्धा तकलीफ होते मला. आता इकडे अंजली आणि अर्णव दोघे आता देवळामध्ये आलेले असतात. अर्णव आता इकडे गालीच्या खाली उतरतो. ईश्वरी म्हणत असते, तो जर चुकून सुद्धा माझ्या समोर आला ना तर एका मिनिटामध्ये सैसाट होऊन जाईल ना, असा मी सबक शिकवेल त्याला. नम्रता आता ईश्वरीला शांत करत म्हणते, ईशू ते सगळं जाऊ द्या ना, आपण मस्तपणे आपल्या गणू बाप्पाचं दर्शन घेऊयात, काय म्हणतेस? ईश्वरी काहीही बोलत नाही. आता इकडे अंजली आणि अर्णव दोघेही मंदिरामध्ये येऊ लागतात. आता इकडे नम्रता ईश्वरीला हसायला लावते आणि त्या दोघी पूजेचं ताट घेण्यासाठी तिकडनं निघून जातात. त्या दोघींनाही पूजेसाठी काय हवंय काय नको या दोघी त्या पूजेच्या थाळीमध्ये ते घेतात आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर शेजारी अंजलीसुद्धा पूजेचं ताट घेत असते आणि अर्णव आता इकडे फोनवरती बोलण्यासाठी थोडासा बाजूला येतो, म्हणजे तो ईश्वरीच्या जवळ येतो. आता इकडे ईश्वरी मंदिरामध्ये जायचं म्हणून तिची ओढणी झटकते. ती आता अर्णवच्या चेहऱ्यावरती उडते आणि अर्णव भयंकर चिडतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंजलीने अर्णवला ती नवसाची घंटा बांधायला सांगितलेली असते. अर्णव ती घंटा बांधतो आणि बाजूला शेजारीच ईश्वरी असते. ईश्वरीसुद्धा ती घंटा बांधत असते. अर्णवने बांधलेली घंटा आता खाली पडते. ते ईश्वरी पाहते आणि ईश्वरी आता अर्णवच्या मागे मागे येऊ लागते आणि त्याला थांबवून घेते. अर्णवला समोर आलेला पाहता ईश्वरी भयंकर रागाने त्याच्याकडे पाहू लागते. ईश्वरी म्हणू लागते, मला बोलायचंय तुमच्याशी. याच्यावरती आता अर्णव तिच्यावरती ओरडत लगेच तिला म्हणतो, माझ्याशी बोलायचं काय, माझ्याशी समोर उभं राहायची सुद्धा लायकी नाहीये तुझी. ईश्वरी आता म्हणू लागते, माझ्या पाठीशी माझा बाप्पा उभा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बिलकुल नाही घाबरत. अर्णव म्हणू लागतो, पुढच्या वेळी तू माझ्याशी समोर येणार नाही ना अशी प्रार्थना कर तुझ्या देवाला, कारण चुकून जर माझ्या समोर आलीस ना तर माझ्यापासून तुझा देव सुद्धा तुला नाही वाचू शकणार. अर्णव आता भयंकर रागाने ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी सुद्धा शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.